राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील व आमदार रोहितदादा पवार यांच्यावर ईडीद्वारे करण्यात येणाऱ्या कारवाईविरोधात व सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नासाठी आवाज उठवण्यासाठी राष्ट्रवादी पक्षातर्फे राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले.
ईडी सरकारचं करायचं ईडी सरकारचं करायचं काय? ईडी सरकारचं करायचं काय? ईडी सरकारचं करायचं, भाजप सरकारचं करायचं काय? सचिन भाऊ, ओके, हात वर करू सगळे.
चे युवकांचे नेते माननीय रोहितदादा पवार यांच्यावर मागच्या 4 दिवसाआधी ईडीने कारवाई केली होती. 12-13 तास बसून घेतलं. आज पुन्हा त्यांना बोलवलं. त्याच्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही निदर्शनं करायला लागलो आहे, कलेक्टरांना निवेदन द्यायला लागलो आहे आणि आमची भावना व्यक्त करायला लागलो. यामध्ये आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं एवढंच म्हणणं आहे की ईडी, CBI हे फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरेकर यांच्यासाठीच आहे असं दिसतंय. कारण ज्यांच्या ज्यांच्यावर ईडी पूर्वी लावल्या त्या त्यांना वॉशिंग पावडरमध्ये धुवून भाजपने आपापल्या सत्तेचा उपयोग करून घेतला आणि देशात परिस्थिती अशी आहे, फक्त महाराष्ट्रात नाही, पूर्ण देशात. तर आमचं यात एवढंच म्हणणं आहे की निष्कारण लोकशाहीची लढाई बाजूला ठेवून आपले सेंट्रलचे संस्था वापरायच्या आणि त्या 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 कार्यकर्त्या त्या त्या मोठ्या नेत्याच्या अंगावर सोडायचं आणि त्यांना त्रास द्यायचा. जसं देशमुख साहेबांना दिला आणि देशमुख साहेब त्यातनं निवांत बाहेर पडले, बिनकामाचे एक वर्ष त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला. यासाठी ही आमची लढाई आहे आणि हे आम्ही शेवटपर्यंत लढू. याबाबत आमचे माननीय शरद पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, हे निश्चितपणे हे जे पुढचं आंदोलन जोरात करतील असं मी सगळ्यांना गृहीत करतो.